हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी मोनाली, तुम्हा सर्वांचं Infinity Police Bharti या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे तुमच्यासाठी, ज्या विद्यार्थ्यांना खूप आता भीती किंवा दगदगीचं वातावरण तुमच्या मनामध्ये निर्माण झालं असेल त्यांच्यासाठी आता एक सोल्युशन म्हणून हा व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला थंबनेलवरती तर असं दिसतच असेल की police bharti दोन हजार चोवीस मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेत त्यांनी आता काय करावं लागेल, त्यांची उमेदवारी रद्द होईल का, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. ठीक आहे. पहिले म्हणजे तुमची बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार चोवीस ची जी काही पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ती सुरू कधी झाली होती? पाच मार्च पासून सुरू झाली होती, ज्या ठिकाणी तुमचा पहिला पाच मार्च हा दिवस जो होता फॉर्म फिलिंग डेट या दिवसापासून सुरू झाली होती. विद्यार्थ्यांनी घाईमध्ये काय केलं तर बऱ्याच जणांचा शेवटचा चान्स असेल, काहींचा पहिला अटेम्प्ट असेल किंवा बाकीचे वय संपल्यामुळे शेवटचा चान्स असू शकतो. अशा विद्यार्थ्यांनी काय केलं, दोन ते तीन जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरले आणि मग आता अशा भीतीच्या वातावरणामध्ये आता ते आहेत सध्या की तुमच्या एक्झाम तुम्हाला नक्की देता येणार आहे की नाही. तर याच्यासाठी एक सोल्युशन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला नक्की कळेल. <clears throat> सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी ही भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस ची होणार आहे. पाच मार्चला तुम्ही फॉर्म भरलेत, काहींनी दोन ते तीन जिल्ह्यामध्ये भरलेले आहेत, काहींनी एकामध्ये भरले असतील तर ते आता सध्या सेफ आहेत. पण ज्यांनी दोन ते तीन जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरले त्यांचं आता काय होणार आहे ते आपण इथे जाणून घेऊयात. ठीक आहे. तर आता पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला बघा हे काय झालंय, या आता एक नवीन नियम आणला गेलाय आणि त्या नियमाचा मिनिंग काय आहे आता याच्यामध्ये, तर ज्यांनी दोन ते तीन फॉर्म भरले त्यांना ते अडचणीचं ठरणार आहे का? तर आता बघा, या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला एका जिल्ह्यामध्ये एकच फॉर्म भरता येईल असा नियम आणला गेलेला आहे. सो बरेच विद्यार्थी म्हणत होते की आम्ही एका जिल्ह्यात फॉर्म भरलाय, काही जणांनी दोन ते तीन जिल्ह्यात फॉर्म भरले, त्यांचं काय होणार वगैरे, हे प्रश्न सगळे लाईव्ह लेक्चरमध्ये आपण बघत होतो. तर त्यावेळेस आपल्याला काही एक्झॅक्टली बोलता आलं नाही, कारण शासनाकडून तसं काही आपल्याला क्लिअरली सांगितलं गेलेलं नव्हतं. ठीक आहे. तर राज्यात अनेक ठिकाणी उमेदवारांनी वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी अर्ज भरले होते. पोलीस प्रशासनाच्या लक्षात हा प्रकार आल्यामुळे गृह विभागाने हा निर्णय आणलाय. आता तो निर्णय काय आहे ते व्यवस्थित आपण बघूयात. बघा, ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त जिल्ह्यात अर्ज केलेत त्यांना आता हमीपत्र द्यावं लागणार आहे. म्हणजेच काही नाही, तुमची उमेदवारी काही लगेच रद्द होणार नाही, तुम्हाला पेपर देता येणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला आधी हमीपत्र द्यावं लागेल. आता ते हमीपत्र तुम्हाला कुठे द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, काय काय प्रोसेस आहे ते सुद्धा मी या व्हिडिओत तुम्हाला सांगते. ठीक आहे. बघा, तर आता विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी याबाबतचा आदेश जारी केलेला आहे आणि या आदेशामध्ये त्यांनी असं सांगितलंय की उमेदवारांनी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केल्यामुळे भरती प्रक्रियेत नंतर काही जागा रिक्त राहतात. ही इम्पॉर्टंट म्हणजे हा निर्णय घेण्याचं रिझन असं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी, आता विद्यार्थी बरेच हुशार असतात, असं नाहीये की एका जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तिथे सिलेक्शन झालं असं नाही. दोन ते तीन जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्याचा उद्देश त्यांचा असा असतो की त्यांच्या सोयीस्कर असा जिल्हा आहे तो त्यांना काय करतात ते निवडतात. आणि समजा एका विद्यार्थ्याचं दोन्ही जिल्ह्यामध्ये जर सिलेक्शन झालं असेल तर तो काय करतो, त्याला जर सोयीस्कर जिल्हा असेल तो तो जिल्हा निवडतो, दुसऱ्या जिल्ह्याची जागा आहे ती अशीच वाया जाते, वेस्ट जाते, मग दुसऱ्या विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी नुकसान होतं. म्हणून इथं काय प्रेफरन्स दिलाय की एक जिल्हा आणि एकच फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी भरता येईल. बस हे सविस्तर तुम्हाला आधी सुरुवातीला पण सांगितलं होतं ऍक्च्युली, पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष करून बाकीच्या ठिकाणी फॉर्म भरले होते. ठीक आहे, तर प्रशासनाच्या लक्षात ही बाब आली, मग त्यांनी काय केलं, सरळ सांगितलं की तुम्हाला एक ही अट जी आहे ती तुम्हाला ती फॉलो करावी लागणार आहे. आता पुढची प्रोसेस नक्की काय करायचंय तुम्हाला बघा, ही जी तारीख आहे तुमच्याकडे आजचा आणि उद्याचा दिवस आहे, म्हणजे आज जर तुम्ही व्हिडिओ बघता तर आज सोळा मे आहे, उद्याचे दिवस आहे सतरा मे, तर शेवटची तारीख आहे सतरा मे. तुम्हाला हा अर्ज द्यायचा आहे, तुम्हाला हमीपत्र द्यायचं आहे, ते कोणाला द्यायचंय ते पण इथे बघा व्यवस्थित. तर बघा, विद्यार्थ्यांना हमीपत्र द्यायचंय ज्यांनी एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये अर्ज केलेले आहेत. ठीक आहे, विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी हा आदेश जारी केलेला आहे. त्यामुळे उमेदवारांनी त्याच्या वास्तव्याच्या जिल्ह्यातील पोलीस कार्यालयामध्ये जायचंय, त्या ठिकाणी सतरा मे दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ते हमीपत्र देता येणार आहे. आता उमेदवाराच्या केवळ एकाच बघा अर्जाला प्राधान्य देण्यात येणार आहे यामध्ये. ठीक आहे, उमेदवारांनी त्या हमीपत्रामध्ये काय सांगायचंय किंवा काय लिहायचंय बघा, हमीपत्रात उमेदवाराने कोणत्या पदासाठी अर्ज केलाय ते सांगायचंय, त्याचा तपशील द्यायचा आहे, त्यानंतर त्याने किती अर्ज केलेत, ठीक आहे, त्याने नक्की किती अर्ज केले आहेत आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्याने अर्ज केलेत, बघा कुठे कुठे केलेले आहेत याची माहिती त्याला द्यावी लागणार आहे. आणि शिवाय त्याला बघा एका पदासाठी केवळ एका अर्जालाच प्राधान्य देण्याची हमी त्यास द्यावी लागणार आहे. तर आता विद्यार्थ्याला करायचंय काय प्रोसेस एक्झॅक्टली तुम्हाला समजलं असेल. सतरा मे पर्यंत तुमची शेवटची तारीख आहे. हे हमीपत्र तुम्हाला जवळपासच्या तुमच्या पोलीस कार्यालयामध्ये जाऊन द्यायचं आहे. तुमचं वास्तव्य ज्या ठिकाणी आहे त्या पोलीस बघा जिल्ह्यातील पोलीस कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि ही प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. ठीक आहे, तर घाबरायची काही गरज नाहीये, तुमची उमेदवारी काही रद्द होणार नाही. पेपर तर तुम्ही देताल, पण ही प्रोसेस पहिली इम्पॉर्टंट आहे, ती आधी तुम्हाला करावी लागेल. ओके, तर आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी नाद खाकी वर्दीचा ही आपली बॅच आता रेकॉर्डेड तुम्हाला परचेस करता येईल सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये. या बॅचमध्ये तुम्हाला बेसिक पासून संपूर्ण शिकवणी, शंभर प्लस टेस्ट आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहे, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट पण आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आणि प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा बघता येईल. या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून किंवा व्हिजिट करून तुम्ही आपलं ऍडमिशन कन्फर्म करू शकता. आणि फटाफट आता लवकरच बघा वीस मे नंतर पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. ग्राउंडची लवकरच डेट येईल. ग्राउंड झाल्यानंतर तुमची लेखी येईल. लेखीसाठी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळवायचा प्रयत्न करायचा आहे. कॉम्पिटिशन खूप हाय आहे, सर्वांना माहिती आहे. सतरा लाख फॉर्म आले, सतरा हजार प्लस जागा आहेत फक्त, म्हणजे एका जागेसाठी एकशे दोन विद्यार्थी तुम्हाला माहित असतील आहेत. कॉम्पिटिशन खूप हाय आहे, त्यामुळे बेसिक पासून सगळा एक एक टॉपिक आणि एक एक सब्जेक्ट क्लिअर करणं खूप गरजेचं आहे.
तर ही बॅच परचेस करायची असेल तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली ही बॅच परचेस करू शकता. ठीक आहे, हा इन्फिनिटी पोलीस भरतीचा आपला यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावरती फ्री लाईव्ह सेशन्स आपण डेली घेत असतो. रोज डेली दहा ते अकरा मध्ये मॅथ आणि रिझनिंगचे क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला मिळतात. एकदम फ्री सेशन आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठीच आपण हे सेशन सुरू केलं होतं. टोटल बघा हंड्रेड प्लस डेज आता कंप्लीट व्हायलाच आलेले आहेत. बऱ्याच विद्यार्थी तीन ते चार स्टुडंटपासून आपण सुरुवात केली होती, आता दीडशे ते दोनशे विद्यार्थी लाईव्ह लेक्चरला असतात. सो हा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्ही जेव्हा कधी सेशन असेल तेव्हा तुम्हाला ते बघता येईल किंवा कोणतीही नवीन अपडेट आली तर ती तुम्हाला वेळेवरती माहिती होईल. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आता घाबरायची काही गरज नाहीये, तुम्हाला हमीपत्र द्यायचं हे विसरू नका आणि लवकरात लवकर द्या, कारण उद्या शेवटची तारीख आहे. ठीक आहे, व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, फ्रेंड्सपर्यंत, ज्यांनी तीन ते चार जिल्ह्यांमध्ये ठीक आहे फॉर्म भरलेले आहेत. ठीक आहे, चला thank you.